कोळेवाडी आणि चिरेवाडी पंचकृषीतील भगवती तीर्थक्षेत्र म्हणून आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकावर आहे आणि या ठिकाणी मंगळवारी, शुक्रवारी लाखो भाविक भक्त देवीच्या दर्शनासाठी येतात. परंतु ह्या ठिकाणी तलावाची व्यवस्था दुर्व्यवस्था झालेली आहे तलावाची आणि तलावामध्ये भरपूर थोडं काही गाळ आहे. त्या गाळामध्ये वर्षाला कमीत कमी 5 ते 10 लोकांचा मृत्यू होतो पाण्यात अडकून. आणि आमची शासनाकडे एवढी मागणी आहे की या तलावाचं काम व्हावं आणि जगदंबा देवी ट्रस्टकडं आज करोडो रुपये देवीच्या विकास कामासाठी मंजूर झालेले आहेत आणि सर्व विकास कामे व्यवस्थित आहेत, परंतु तलावाचं विकास काम झालेलं नाही आणि तलावामध्ये वर्षाला दोन चार दोन चार लोकांचा मृत्यू होतो. तर शासनाकडे आमची मागणी आहे, भगतवाडी, चिरेवाडी, कोळीवाडी ह्या ग्रामस्थातर्फे जगदंबा देवी ट्रस्टच्या कमिटीला आणि शासनाकडे आमची विनंती आहे की तलावाचं काम व्हावं. आणि कालच कवठा येथील आतिश बलभीम भोसले, वय 32-35 वर्षे, त्यांचाही तलावामध्ये आंघोळीसाठी जाऊन मृत्यू झालेला आहे. आणि त्याच्या अगोदर उमरग्याचे चव्हाण म्हणून त्यांचाही कालच मृत्यू झालेला आहे. तरी शासनाकडे आमची एवढी मागणी आहे, तलावाचं काम तातडीनं तात्काळ व्हावं आणि येणाऱ्या भाविकांना कुण्याच पद्धतीचा त्रास होऊ नये यासाठी एवढी मागणी आहे. धन्यवाद.